मित्रांनो नमस्कार, मी ॲडव्होकेट नारायण कोंडोबा शिरसट, बीड, महाराष्ट्र. 2 दिवसापूर्वी एक बीड जिल्ह्याच्या धुळे सोलापूर या रस्त्यावर एक ट्रक जो की तांदळाने भरलेला होता तो अस्तव्यस्त चालवित होता आणि तो ट्रक चौसाळ्यापासून वानगाव या ठिकाणापासून किंवा त्याच्या अगोदरपासून एका गाडीवाल्याने तो कॅमेऱ्यामध्ये कैद केलेला आहे. तो ट्रकवाला दारूच्या नशेमध्ये तर नक्कीच असणार आणि त्याने तो माल बळीराजा हॉटेल पालीज या ठिकाणी रस्त्यावर पलटी केला. पण प्रशासन किंवा पोलीस यांनी त्या सदरच्या आरोपीवर कारवाई करण किंवा नाही करण किंवा काही तडजोडी होत्या आणि याबद्दल म्हणजे मी बोलणे योग्य नाही. पण अशा घटनेमध्ये गाडी दारू पिऊन चालवणं आणि दुसऱ्या तो रस्त्यामध्ये 10-20 लोकांना तर सहज मारू शकला असता. बाकी लोकांचं दैव बलोत्तर म्हणायचं की त्याच्या या घटनेपासून सर्व वाचले आणि तो त्याचा ट्रक बळीराजा हॉटेलच्या जवळ पलटी झाला. मला एवढं सांगायचं आहे की अशा घटना ड्रायव्हर लोक आहेत ती तुम्ही जे असे नासके अवलादी आहेत जे की तुम्ही काहीच कामाचे नाहीत, गाडी चालवून दारू पिऊन गाडी चालवणारे आणि मला गाडी थोडी आली तर मी लगेच रस्त्यावर मोठं चालवू शकतो आणि गाडी स्पीडमध्ये चालवू शकतो. या गोष्टीचा म्हणजे विचार करा, कारण स्वतःच्या घरातलं माणूस गेलं ना तर मग कळतं माणसाला की अपघात काय असतो आणि त्या ठिकाणी त्यांनी असं चालवलं असतं तर बरं झालं असतं. त्याच्यामुळं म्हणजे प्रत्येक गाडीवाल्याने असा विचार केला पाहिजे किंवा प्रत्येक ट्रकवाल्याने किंवा प्रत्येक व्यक्तीने असा विचार केला पाहिजे की समोरचा व्यक्ती पण माझ्याच घरातला आहे, त्यामुळे गाडी चालवताना विचार करून गाडी चालवा आणि आपल्यामुळं हकनाक एखाद्याचा जीव जाऊ नये याची काळजी घ्या.
याच्यावर मला असं म्हणायचं की हा जो व्हिडिओ आपण बघितला त्या व्हिडिओमध्ये माझी अशी शासनाला विनंती राहील की बुवा याचं ड्रायव्हरचं लायसन कायमस्वरूपीच म्हणजे सस्पेंड झालं पाहिजे आणि त्याला म्हणजे शिक्षा पण झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की त्या ज्या गाडी ड्रायव्हर मालक आहे त्या मालकावर पण गुन्हा दाखल होऊन त्या मालकाला पण त्याच्या जेवढ्या गाड्या आहेत तेवढ्या ट्रान्सपोर्टचं लायसन कॅन्सल करता आलं पाहिजे. असं काहीतरी कायद्यामध्ये तरतूद किंवा बदल पाहिजेत, जेणेकरून अशा गोष्टी पुन्हा रस्त्यावर वारंवार होणार नाहीत. असं झालं आहे की रस्ता अपघातामध्ये कोणाला भीती राहिली नाही, माणूस म्हणजे माणसाची किंमत कवडी मोल झाली आहे असं म्हणजे मला वाटतं. कारण तो मी वेगवेगळ्या घटना आपण बघतो, त्याच्यावर खूप म्हणजे बेकार परिस्थिती आहे. तरी आपण पण गाडी नीट चालवा आणि समोरच्याला पण चालवण्यासाठी सांगा, शेवटीच माझी विनंती. धन्यवाद.